राहुल गांधी यांच्या संदर्भात बिहारमधून राहुल गांधी जिंदाबाद असं म्हणता स्टेज कोसळलं. बिहारमधील सभेमध्ये काँग्रेसची फजिती झाली आहे. बिहारमधील सभेमध्ये राहुल गांधी जिंदाबाद असे नारे लावताच स्टेज कोसळलं. स्टेजवर आल्यानंतर राहुल गांधींच्या नावाने घोषणा करण्यात आल्या आणि यावेळी स्टेज कोसळलं. बिहारमधील सभेमध्ये काँग्रेसची फजिती झाली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी तेजल नांगरे. तेजल, राहुल गांधी जिंदाबाद असं म्हणता स्टेज कोसळलंय, बिहारमध्ये ही घटना घडली आहे, या संदर्भात माहिती.
जी जान्हवी, आपण बघू शकतो की सातव्या टप्प्यासाठी जोरदार प्रचार सुरू आहे आणि बिहारमधल्या पाटलीपुत्र या लोकसभा मतदारसंघामध्ये राहुल गांधी हे आरजेडी अध्यक्ष लालू प्रसाद यादव यांची कन्या मीसा भारती हिच्या प्रचारासाठी पोहोचले होते.
जी जी
स्टेजवर ते चढले. मीसा भारती स्वतः राहुल गांधी यांना त्यांच्या सीटच्या दिशेने घेऊन चालल्या होत्या आणि मध्येच हा स्टेज कोसळला. स्टेज कोसळल्यानंतर स्वतः मीसा भारती यांनी राहुल गांधी यांच्यासाठी मदतीचा हात पुढे केला आणि ही घटना दोनदा घडलेली आहे, आपण पाहू शकतो दृश्यांमध्ये. तर मीसा भारती यांच्या प्रचारासाठी, लालू प्रसाद यादव यांच्या कन्या मीसा भारती यांच्या प्रचारासाठी ज्या ठिकाणी राहुल गांधी गेले त्या ठिकाणी व्यासपीठावर, मंचावर ही संपूर्ण घटना घडलेली आहे.
जी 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 धन्यवाद तेजल तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.